प्रकाशाचा सण, आनंदाचा सण, पण महाराष्ट्रातील हजारो अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांच्यासाठी ही दिवाळी नव्हे तर अंधाराचा सण ठरली आहे. सरकारनं भाऊबीज भेट देण्याचं गोड आश्वासन दिलं, पण शेवटी गोडी राहिली केवळ शब्दात. नमस्कार मित्रांनो, आज आपण बोलणार आहोत त्या शूर, मेहनती आणि दुर्लक्षित अंगणवाडी सेविका मदतनीसांच्या दुःखद वास्तवाबद्दल, ज्या मुलांचा उज्ज्वल भविष्यासाठी स्वतःचं वर्तमान विसरतात. राज्य सरकारने काही दिवसापूर्वी मोठी घोषणा केली होती. अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांना 2000 रुपयाची भाऊबीज भेट मिळणार. ती रक्कम दिवाळीपूर्वी त्यांच्या खात्यावर जमा होणार असं सांगण्यात आलं होतं. आम्हाला वाटलं यंदा सरकारनं खरंच आमचा विचार केला, पण आजपर्यंत एक रुपयाही आला नाही. ना भाऊबीज भेट, ना मानधन. दिवाळी अंधारातच गेली. हे फक्त वर्ध्याचं नाही, राज्यभराच्या हजारो सेविका आणि मदतनीस यांचा एकच प्रश्न: घोषणा होते पण अंमलबजावणी कुठेच नाही. या सेविका फक्त मुलांसाठी खेळवायच्या बाया नाहीत, त्या आहेत पहिली शिक्षिका, पहिली आरोग्य सेविका आणि पहिली पोषणदूत. त्या गर्भवती मातेला योग्य आहार सांगतात, छोट्या मुलांचं वजन तपासतात, पोषण ट्रॅकर अपडेट करतात आणि गाव पातळीवर शासन योजना राबवतात. आम्ही रोज सकाळपासून अंगणवाडीत असतो, मुलांना शिकवतो, अन्न बनवतो, स्वच्छता करतो, पण वेळेवर पगार नाही तरी आम्ही थांबत नाही. इतकं काम आणि तरीही त्यांनी दिवाळी अंधारात साजरी केली. वर्धा जिल्ह्यातील 1422 अंगणवाड्या आहेत, पण फक्त 1394 सेविका आणि 1368 मदतनीस काम करत आहेत. म्हणजे काही ठिकाणी एक सेविका दोन अंगणवाड्याचं काम करते. एका हातात वजनमापक, दुसऱ्या हातात वही, सगळं एकटीने करताना दमछाक होते, पण रिक्त पद भरत नाही. अशा परिस्थितीत सरकारने त्यांना भाऊबीज भेट म्हणून दिलेले फक्त आश्वासन म्हणजे त्यांच्या मेहनतीची थट्टाच. फक्त भाऊबीज भेट नाही, तर गेल्या 3 ते 4 वर्षापासून अनेक प्रकल्पामधील सेविकांना प्रवास भत्ताही मिळाला नाही. पोषण भत्ता तोही कुठे गेला हे कोणालाच माहीत नाही. आम्ही गावागावात जातो, आहार पोचवतो, पण आमचं मानधन दोन दोन महिने थांबतं. घर चालवायचं कसं? या महिलांचा त्याग आणि सहनशक्ती पाहिली तर खरंच त्या भारताच्या ग्रामीण कणा आहेत. या सगळ्या गोंधळावर विचारासाठी महिला बालविकास अधिकारी मनीषा कुरसंगे यांच्याशी संपर्क साधण्याचा प्रयत्न झाला, पण फोन उचलला गेला नाही. लोकांच्या प्रश्नापासून पळणं म्हणजे उत्तर नाही. ही अधिकारी वर्गाची फोन न उचलण्याची अलर्जी अंगणवाडी सेविकांच्या दुःखावर मीठ चोळते आहे.
आपटक संलग्न अंगणवाडी कर्मचारी युनियनचे राज्य अध्यक्ष दिलीप उटाणे म्हणाले, ही अंगणवाडी कर्मचाऱ्यांची थट्टात आहे. सरकार फक्त घोषणा करत, पण प्रत्यक्षात काही होत नाही. सरकारने दिवाळीपूर्वी पैसा दिला असता तर या महिला आनंदाने सण साजरा केला असत्या, पण आता त्या रडत आहेत. हे फक्त पैशांचे नव्हे तर मान सन्मानाचं प्रकरण आहे. अंगणवाडी म्हणजे मुलांचं पहिली शाळा आणि सेविका म्हणजे पहिली शिक्षिका. त्यांच्या हातातूनच देशाचं भविष्य घडतं. पण जेव्हा त्या स्वतःच अन्याय सहन करतात, तेव्हा त्या मुलांना काय शिकवायचं? सरकारला विचारावं लागतं, घोषणाचं सुकाळ पण अंमलबजावणीचे दुष्काळ का? आज या सेविका आणि मदतनीस यांना फक्त 2000 रुपयाची नव्हे तर त्यांच्या मेहनतीचे सन्मान हवा आहे. त्यांचा आवाज आपण सर्वांनी पोचवायला हवा. जर तुम्हाला वाटलं की अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांना न्याय मिळावा, तर हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि खाली अंगणवाडी हा हॅशटॅग वापरा. भाऊबीज भेट सोडा मानधनही नाही. महाराष्ट्रातील हजारो अंगणवाडी सेविका मदतनीस यांची दिवाळी गेली अंधारात. सरकारच्या घोषणाचे सुकाळ पण अंमलबजावणीचे दुष्काळ. हा व्हिडिओ शेअर करा आणि आवाज पोचवा.